नमस्कार, मी काजल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मला इतक्या जास्त कमेंट आल्या होत्या की रेडीमेड टॉपला, कुर्तीला किंवा ड्रेसला बाजू कशा लावायच्या, बाह्या कशा लावायच्या सांग, थोडंसं माहिती दे. तर त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ बनवते. सो माझ्याकडे आता बघू शकता ही कुर्ती बाह्या लावायला आलेली आहे, बाजू लावायची आहे. तर मी सेम अशा कुर्त्या त्यांच्या बाजू लावून दिलेल्या आहेत, पण सगळंच काम मला दिवसा करता येत नाही, काही काही कामाला रात्रीचं करून द्यावं लागतं. सो आत्ताच मी त्यांना दिलेलं आहे, कारण त्यांना कुठेतरी बाहेर जायचं होतं, सो अर्जंट होतं. मग मी ते रात्री केलं होतं 3 ड्रेसचं, पण आता मग मी त्यांच्याकडून एक कुर्ती ठेवून घेतली मुद्दाम, म्हटलं मला व्हिडिओ बनवायचा आहे, सो मी एक कुर्ती तुम्हाला नंतर देते, रात्री नाही होणार शक्य. तर बघा स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे की कसं लावायचं आणि कस्टमरच्या थोड्याशा ना त्यांचं स्वतःचं थोडंसं गाईड म्हणजे घ्यायचं, थोडं विचारायचं की तुम्हाला बाबा कसं हवं आहे नेमकं. तर सगळ्यात पहिलं तर आपण हे साईडची जी बघा आता सरळ आहे, हा तुम्हाला उलटा नाही केला तरी चालतोय, सरळच ड्रेस आहे, अजून मी उलटा केलेला नाही आहे. तर पहिल्यांदा एक टिप देते सुरुवात करायच्या आधी. तर बघा ज्यावेळी कस्टमर आपल्याकडे बाह्या लावायला सांगतात आपल्याला, सो जवळपास रेडीमेड ड्रेसच्या प्रत्येक ड्रेसलाच अशी पायपिंग असते, जशी ह्या ड्रेसला सुद्धा पायपिंग आहे बघू शकता अशा प्रकारे, किंवा पट्टी म्हणा. तर कोणाकोणाला ही पट्टी नको असते, कस्टमर बोलतात इथून बाहेर लावा, असं आपल्या ह्या ड्रेसला कसं आहे तसं करा, असं करायला सांगतात. पण काही काही असतात जे म्हणतात की जसं हे पायपिंग आहे तर तसंच राहू दे, खालून लाव. मग आपल्याला खूप वेगवेगळ्या पद्धतीनं बाह्या लावाव्या लागतात, एकच पद्धत नाही चालत बाह्या लावताना. तर जसं कस्टमर सांगतील तसं करावं लागतं. पण काही काही कस्टमर असतात ते म्हणतात तुमच्या मनाने करा, मग आपण आपला बेस्ट देण्याचा प्रयत्न करायचा, आपल्यातला जो बेस्ट आहे तो कस्टमरला देण्याचा प्रयत्न करायचा. तर करायचा काय, ज्यावेळेस आपल्याला कस्टमर सांगतात की तुमच्या मनाने बाह्या लाव, त्यावेळेस आपण खालच्या साईडनं बाह्या लावायची. म्हणजे हा जो गोट आहे, हे जी पायपिंग आहे की नाही ते आपल्या वेस्ट जाणार नाही आणि बाही लावल्यानंतर चांगली दिसते जर हा गोट घेतला तर. विदाऊट गोट म्हणजे इकडून जर आपण बाही लावतो, जशी ब्लाऊजला वगैरे लावतो तशी लावली तर इतकं चांगलं दिसत नाही, तर खालनं जर बाही लावली तर चांगलं दिसतं. तर त्यासाठी आपल्याला ड्रेस हा सरळच ठेवायचा असतो, ड्रेस उलटा बिलटा करायची काही गरज नाही. चला सुरुवात करूयात, काय काय करायचं आहे ते. बघा ह्या बाह्या आहेत आतमध्ये, खूप छोट्या बाह्या आहेत. आता जे कस्टमरच्या मनाने त्यांना लावायचं असेल तर घ्या म्हणायचं. तर पहिल्यांदा मी ह्या बाह्या काढून घेणार आहे. सो खूप इझिली निघतात. आता मी ह्या बाह्या काढून घेतलेला आहे आणि ड्रेस अजून उलटाच आहे, मी आता सरळ करून घेते ड्रेसला. तर जसं आपल्याला स्वतःला कसं युजफुल वाटतं, कसं सोपं पडेल तसं करण्याचा प्रयत्न करायचा. तर आता मी हे बाही जे आहे ना उकलून घेणार आहे. तर एवढा पार्ट आपल्याला 3-4 इंचाचा खोलावा लागतो, तर खूप इझिली खोलतो. रेडीमेड ड्रेसचं जे स्टिचिंग असतं जास्त पॅक नसतं, मोठ्या मोठ्या शिलाई असतात, त्यामुळे खूप इझिली खोलल्या जातात. बघा किती इझिली हे खुलून निघलेलं आहे. आता दुसऱ्या साईडचं सुद्धा मी सेम त्याच पद्धतीने खोलते. तर सोबतच करायचं दोन्ही. तुमच्याकडे 3-4 कुर्त्या सोबत आल्या तर तिन्हीचं पहिल्यांदा सगळं खोलून घ्यायचं आणि पुन्हा सगळं स्टिच करायला सुरुवात करायची. तर मी दोन्ही बाह्यांचं हे खोलून काढलेलं आहे. तर सुरुवातीला काय करायचं, आता आपल्याला ह्या बाह्यांना इकडची जी साईड आहे आपल्याला मुंड्याची साईडची आहे, तर पुढच्या साईडला आपल्याला डबल फोल्ड करून अशी शिलाई देऊन घ्यायची, बाह्या रेडी करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर लावायच्या आहेत. चला तर मग बाह्या रेडी करून घेऊयात.
तर बघा, सगळ्यात पहिलं एका साईडनी पहिल्यांदा सिंगल फोल्ड करायचं आणि पुन्हा एकदा सिंगल फोल्ड करायचं. डायरेक्ट डबल फोल्ड करायला घेतलं ना फिनिशिंग चुकतं असं मला पर्सनली जाणवतं आहे. सो तसं न करता पहिल्यांदा मी एक काय केलं, सिंगल केलं फोल्ड आणि नंतर सिंगल करायचं. जसं आपण बिना अस्तरच्या ब्लाऊजला करतो सेम त्या पद्धतीनं करायचं आहे. काही जास्त एवढं लोडिंगचं किंवा इझिली कोणालाही जमेल असं सगळ्यात सोपं काम आहे. बघा, दोन्ही बाहीचं सोबतच उरकायचं म्हणजे आपला वेळही वाचतो, मशीनचा टाईमही वाचेल आणि पटकन होण्यासुद्धा मदत होईल. बघा, दोन्ही बाह्या मी जोडूनच पटपट करत आहे. एक एक करत बसायचं म्हटलं ते दोरं कट करा, पुन्हा जॉईन करा, त्यात वेळ लागतो. सो दोन्ही बाह्या एकदम करून घ्यायच्या. बघा, दोन्ही बाह्या मी इथं डबल फोल्ड करून घेतलेल्या आहेत एका साईडनं. तर आता लावून घेऊया. लावताना काय करायचं बघा, जी पहिल्यांदा चेक करायची की बाही बरोबर आहे का, पूर्ण भागाला पुरते का. जर कमी पडत असेल तर आपल्याला दुसऱ्या एखाद्या कपड्याची जोड द्यावी लागते. पण ही बाही अगदी परफेक्ट होती, काही कमी जास्त नव्हतं. मी चेक करून बघितलं, अगदीच करेक्ट होतं. मग म्हटलं ठीक आहे, अजिबात कुठेही जोडाजोडी करायची गरज नव्हती. तर आता काय करायचं, बाहीसुद्धा सरळ आहे, बघू शकता बाहीसुद्धा सरळच आहे आणि ड्रेससुद्धा सरळ आहे. पहिल्यांदा खाली बाही ठेवायची, त्याच्यावरती ड्रेसचा एका कोपरा ठेवायचा, पाठीमागून लावायला सुरुवात करा म्हणजे बरोबर लागेल. तर व्यवस्थित असा कोपरा ठेवून घ्यायचा बाहीचा. आणि जिथे आपली पायपिंग आहे ना, ड्रेसची पायपिंग बघायची कुठे एक्झॅक्ट ड्रेसची पायपिंग, आणि त्या पायपिंगच्या वरून बरोबर कोपऱ्याने शिलाईला द्यायला चालू करायची शिलाई अगदी कडेकडेने. त्याचबरोबर खालचा कपडा चेक करायचा बाहीचा की बरोबर जातोय का, नाहीतर कपडा कुठेतरी इकडे तिकडे सरकायचा. सो थोडंसं स्लो काम करायचं, हळूहळू करायचं. 5 मिनटाचे ते तुम्हाला 10 मिनटं लागू द्यात, हळूहळू करा. तर बघा, लक्ष देऊन बघा की मी कसं करते. अगदी अर्धा इंच बाहीचा कपडा घेतलेला आहे आणि अर्धा इंच जी आपण लावतोय जो फोल्ड कपडा आहे तो, तर अगदी व्यवस्थित असं करायचं.
वरचा कपड्याचा अंदाज कसा घ्यायचा ड्रेसच्या, तर ड्रेसचं बघा मी सांगितलं की पायपिंग आहे, तर पायपिंगच्या कडेने शिलाई द्यायची, इझिली येईल. एकदा दोनदा जरी तुम्ही ट्राय केलं तर तुम्हाला नेक्स्ट टाईम नक्कीच अगदी सोपं वाटेल. आता बघताना थोडंसं अवघड वाटत असलं तरी. तर बघा एकदम व्यवस्थित अशी इथं भाई लावून तयार झालेली आहे आणि टिपसुद्धा अगदी साईडनं कडेकडेने मी घेतलेले आहे. जास्त असा साईडनं टेप घेतल्यामुळं कसं एकदम बरोबर असा आपला भाई लावून तयार झालेली आहे. आता दुसरी भाईसुद्धा मी त्याच पद्धतीने लावून घेते सेम तसं. तर पहिल्यांदा समजलं नसेल तरी दुसऱ्यांदा नीट बघा. करायचं काय आहे, जी भाई आपण तयार करून घेतली ती सरळ ठेवायची आणि ड्रेससुद्धा सरळ ठेवायचा, फक्त भाई खाली ठेवायची, ड्रेस त्याच्यावर ठेवायचा आणि पाठीमागच्या साईडनं लावायला सुरुवात करा. पुढून तुम्हाला जसं युजफुल वाटेल तसं, तर पाठीमागच्या साईडनंच लावायला सहजासहजी सुरुवात करा. त्यानंतर बघा असं हलक्या हातानं शिलाई द्यायची, भाईला ओढायचं नाही, नाहीतर ते ओढलं ना तर थोडा चुंबाळा होतो, त्यामुळे ओढायचं नाही, हलक्या हातानं भाई जाऊन द्यायची, शिलाई हलक्या हाताने जाऊन द्यायची वरून. तर बघा इथं मी भाई लावून घेतलेली आहे ही सुद्धा आणि अगदी बरोबर अशी परफेक्ट अशी ही सुद्धा भाई आपली लावून तयार झालेली आहे. तर आता फायनल लुक तुम्हाला दाखवते. बघा कशी व्यवस्थित अशी भाई इथं लावून आपली तयार झालेली आहे. तर आता आपल्याला ड्रेस लक्षात ठेवा, आतापर्यंत ड्रेस आपला सरळ होता, आता आपल्याला ड्रेस उलटा करायचा आहे. ड्रेस सरळ असतानाच भाई लावायचा, ड्रेस उलटा वगैरे करायचा नाही, छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा. तर आता मी ड्रेस उलटा केलेला आहे कारण फिटिंग द्यायचं आहे, ड्रेसला फिटिंग करायची आहे बाहेर आपल्याला. तर जशी फिटिंगची मापं तुम्हाला घेतली असेल तुम्ही कस्टमरची तशी घ्या. आता मला तरी कस्टमरनी सांगितलं होतं की कुठेही ड्रेस फिटिंग करायची गरज नाही, परफेक्ट फिटिंग आहे. सो मी आता साईडनी कडेकडेने जशी आधीची शिलाई होती त्यावरूनच डबल शिलाई देत बाही जोडून घेणार आहे. जो आपण पार्ट खोलला होता तो आता इथे जोडून घ्यायचा. बघा व्यवस्थित असा जोडून घ्यायचा आणि आता आपल्याला पूर्ण ड्रेसला याला डबल शिलाई द्यायची. जी आधीची शिलाई आहे त्या शिलाईवरूनच आपल्याला दुसरी शिलाई इथं द्यायची आहे. दर दुसरी शिलाई ही आपल्याला द्यावीच लागते, कारण आपण ज्यावेळी भाई जोडतो त्यावेळी भाईपासून ज्यावेळी आपली शिलाई येते तोपर्यंत ती आपण खालीपर्यंत न्यायची असते. पूर्ण कुर्तीला आता आपल्याला इथं डबल शिलाई करून घ्यायची आहे. अगदी सावकाश हलक्या हाताने करायची, म्हणजे कुठेही बघा आता हे कपडा कॉटनचा आहे, थोडंफार जरी चुनी पडले तर पुन्हा ती तुम्हाला टिप खोलावी लागेल, पुन्हा जोडावी लागेल. त्यामुळं हलक्या हातानं जशी आधीचा टीप असेल तशी टीप आपल्याला इथं देऊन घ्यायचं आहे. तर आता माझं इथं पूर्ण ड्रेसला शिलाई देऊन झालेली आहे एका साईडला. आता मी दुसऱ्या साईडचं सुद्धा सेम अशा प्रकारे भाई जोडून घेते.
बघा व्यवस्थित अशी ह्या साईडची आपण बाही जोडून घेतलेली आहे आणि हा पार्टसुद्धा बाहीचा व्यवस्थित झालेला आहे. सो ह्याचं फिनिशिंगसुद्धा अगदी परफेक्ट आहे. धागे वगैरे असतील एक्स्ट्राचे ते कट करून घ्यायचं. तर आता मी दुसऱ्या साईडचं सुद्धा सेम अशाच प्रकारे फिटिंग टाकून घेते आणि फिटिंग करून घेते ड्रेस.
तर बघा फायनली बाह्या लावून झालेल्या आहेत आणि बघा फिटिंगचे दोन्ही पॉईंट एकावरती एक आलेले आहेत आणि ही बाही आतल्या साईडनं, तर आतल्या साईडनं आपण इकडच्या साईडला पलटी झालेली आहे आपली बाही, अगदी करेक्ट आहे. आणि त्यांचा फिटिंग करायचा नव्हता, त्यामुळे जर फिटिंगचे असेल तर फिटिंग घ्यायची, पण माप आधीच आपण घेतलेली होती आणि हा ड्रेस त्यांना परफेक्ट होता, त्यामुळे मला कुठेही फिटिंग बिटिंगचा पॉईंट द्यायची गरज नव्हती. जसं होतं तसं फक्त टिप द्यायची होती, एवढंच काय ते माझं नॉर्मल काम होतं, त्यामुळे जास्त टाईमही नाही लागला. अगदी 10 मिनिटामध्ये मी ह्या ड्रेसला बाह्या लावलेल्या आहेत. रेडीमेड ड्रेसला बाह्या लावणं जास्त म्हणजे मेहनतीचं काम नसतं, पण काही काही ड्रेस असे असतात ते खोलायला खूप म्हणजे सक्त होतात, खूप अवघड जातं खोलताना. पण आपल्याकडे हे जर असतंच आपलं शस्त्र, तर याने खूप पटपट खोललं जातं. तर बाहेरच्या साईडनं आपण बघू. तर बघा बाहेरच्या साईडनं पण मस्त असे धागे राहिले, ते धागे थोडेसे कट करून घेऊ. तर दिसत असेल फिनिशिंग कसे. तर आपण पायपिंग होती ती न काय पायपिंग आतल्या साईडनं लावलं असतं तरी पायपिंग दिसली नसती आणि बाहेरचं जसं फिनिशिंग हवं तसं आपल्याला अजिबात भेटलं नसतं. सो ही पायपिंग दिसावी म्हणून मी तुम्हाला सांगितलं पहिलंच की बेस्ट देण्याचा प्रयत्न करा, कस्टमरला आवडलं पाहिजे. आणि बाहेरसुद्धा अगदी परफेक्ट लागली गेलेली आहे, आता त्यांना बसणारच, कारण त्यांचं माप सेम होतं. त्यांनी सांगितलं होतं कुठेही फिटिंग बिटिंग करू नको, फक्त डबल शिलाई दे, एवढंच त्यांनी सांगितलं होतं. तर मी त्यानुसार त्यांचा ड्रेस रेडी बाह्या लावून केलेला आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर एवढा घेर आलेला आहे, तरी ही बाही 3 इंच असेल, 3 इंच असेल आणि एवढी चालते, परफेक्ट दिसते अशा टॉपला. तर हा असा टॉप होता. तर मी अगदी स्टेप बाय स्टेप सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की किती कसं बाही लावायची. तर ज्यावेळेस नवीन असतो त्यावेळेस पैसे किती घ्यावे कळत नाही, तर मी बाही लावण्याचे 30 रुपये घेते. अवघड म्हणजे आपल्याला खोलावं लागतं, पुन्हा जोडावं लागतं, बाही जोडावे लागते, बाहीला डबल फोल्ड करावं लागतं, आपल्याला 3-4 कामं असतात. आणि ड्रेस आहे रेडीमेड कुर्ते आहे, त्यामुळे डबल शिलाई पण करावी लागते, त्यामुळे मग 30 रुपये घ्यायचे. तर ह्याला वेळ लागलेला आहे फक्त 10 मिनटं. 10 मिनटामध्ये आपल्याला हे ड्रेसला बाही लावून होऊन जातं. तर 30 रुपये घ्यायचे, मी सुद्धा 30 घेते. सुरुवातीला मला कळायचं नाही की किती घ्यायचे, त्यावेळी मी 20 घ्यायचे. नंतर मला कळायला लागलं की मी विचारलं की मी म्हणजे माझ्या अशी कधी रेडीमेड टॉप आला नाही की त्याला भाई लावायची गरज पडली. त्यामुळे मी बाहेरून ज्यावेळेस लावून आले त्यावेळेस मला काय आठवत नव्हतं किती घेतात. तर मी 30 रुपये घेते, तुम्हीसुद्धा 30च घेतले पाहिजेत. एरियानुसार जर अजून चांगला तुमचा पॉश एरिया असेल, पुणे वगैरे त्या ठिकाणी अजून जास्त चालतं, 35-40 सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण साधारणतः 30च्या खाली बिलकुल नाही घ्यायचं, 30 तरी घ्यायचेच. आणि कसा वाटला आपला आजचा हा छोटासा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आणि माझं मी तुम्हाला सांगण्याचा अगदी व्यवस्थित साध्या सोप्या भाषेत प्रयत्न केला आहे, समजलं आहे का ते सुद्धा कमेंट करा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी असे खूप सारे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील आणि ते बघायसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉनसुद्धा, बेल आयकॉनचं जे बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे व्हिडिओ आला की लगेच तुम्हाला घंटी वाजेल की हा व्हिडिओ आला आहे बघा. सो नक्कीच बघा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.